काय म्हणजे त्याला मशीन असतं, ते मशीनच पळवून नेल्यासारखं आहे. आणि हा इतकी गंभीर बाब आहे. आणि आता हे पेट्या या ठिकाणी सापडलेल्या आहेत सगळ्या महाराष्ट्रामध्ये. या ठिकाणी सगळ्या महाराष्ट्राने लक्षात घ्यायची गोष्ट आहे की ह्या पेट्या इतक्या सुरक्षित ठेवायच्या असतात की ह्या पेट्यांच्या व्यतिरिक्त एवढं सुरक्षित दुसरं काहीच नाही आहे, दुसरं काहीच नाही आहे. रिझर्व्ह बँकेचा नोटा छापायचा साचा पळवल्यासारखा हे पेट्या म्हणजे. या पद्धतीनं जर हे आणि माझ्या जिल्हा परिषद गटाच्याच आहेत, कुरुल जिल्हा परिषद गटाच्या. आणि हा त्या गाडीचा ड्रायव्हर कुठे आहे? ज्याची गाडी लावली ती. आणि हा इथं अधिकारी
नाही नाही, दुसरा गाडी ड्रायव्हर दुसरा अजून एक आहे.
दुसरा पळून गेला.
अरे काय काय तुला समजलं का?
पळून नाही, त्याला आता बोलून घेतो.
दुसरा पळून गेला.
पेट्या म्हणजे काय?
प्रायव्हेट गाडी.